नमस्कार मित्रांनो, राज्यातील ration card धारकांसाठी आता एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आता पुढील तीन महिन्याचे रेशन तुम्हाला एकाच महिन्यात म्हणजे तीस जूनपर्यंत देण्यात येणार आहे. तीन महिन्याचे रेशन एकत्रित देण्याचे मूळ कारण म्हणजे राज्यातील हवामान पाहता पावसाळा आणि पावसाळ्यात अन्नधान्य पुरवठा करण्यात येणाऱ्या अडचणी या सर्व गोष्टींचा विचार करून अन्न व नागरी सुरक्षा यंत्रणेकडून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील ration card धारकांना पुढील तीन महिन्याचे रेशन तीस जूनपर्यंत देण्यात येणार आहे. यासाठी एक प्रेस नोट काढण्यात आली आहे, त्यामध्ये स्पष्ट माहिती देण्यात आली आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्याचे रेशन लाभार्थ्यांना तीस जूनपर्यंत देण्यात यावा असा सुद्धा उल्लेख करण्यात आला आहे. मित्रांनो, रेशन धान्य संदर्भात ही एक महत्त्वाची अपडेट आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण एका नवीन व्हिडिओत.